नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांनी आपले जे सबस्क्राईब केलेले जे व्हिडिओ बघतात नियमित, त्यांनी टाकलं किंवा जे बियाणं घेतात की C O F S thirty one कसं दिसतं, काय दिसतं, आणि त्याची लावणीचा तर व्हिडिओ मी टाकला आहे, पण ते कसं दिसतं काय, एक आपले कस्टमर होते विकास दादा गायकवाड म्हणून, तर त्यांना आपण दिलेलं आहे, त्यांनी व्हिडिओ टाकला आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ आहे. सॉरी, मैं हिंदी में बात कर रहा हूँ, आपको देखना है, मराठीत बोलतोय. आपको अगर देखना है C O F S thirty one कैसा है तो ये वीडियो पूरा देखिए. Thank you. और आपका कुछ राय हो, कुछ कमेंट हो चारे के बारे में, गोट फार्म में, मुझे कमेंट कीजिए, मैं उस पर जल्द से जल्द वीडियो बनाऊंगा. चलो शुरू करते हैं.
नमस्कार, मी विकास गायकवाड, राहणार निसराळे, सातारा. गौरव सरांकडून हे बी बियाणं घेतलं होतं C O F S thirty वनचं. त्याचा रिझल्ट बघा कसा भेटलेला आहे मला. फुटवा तर अप्रतिम आहे याचा. हे बघा, हा टोटल सर्व C O F S thirty one आहे. फुटवा बघा याचा, बघत आहात आपण. आपण जे हत्ती घास हे ते लावतो त्याला पानाची क्वांटिटी जी असते ती खूप खूप म्हणजे खूप कमी असते. पण हे जे C O F S thirty one आहे त्याला जास्त करून पानच मला तर आढळून आले. तर मी हे पुढे कंटिन्यू करणार आहे शेळ्यांसाठी. आता ह्याचंच एक बियाणं तयार करून अजून एकदा लावणार आहे. हे हे बघू शकता आपण फुटवा, हे बघा, पाला जास्त भेटतो मेन म्हणजे याला. हे बघा, काय ते हत्ती घास लावण्यात काय अर्थ नाही आहे, फक्त पोट भरायचं काम करतं. त्या हिशोबाने हे मला तर खूप बेस्ट वाटलं. हे बघू शकता आपण, असं टोटल सगळं लावलेलं आहे बघा.
बाकी प्रकारचं चारा पिके, दशरथ, मेथी, हातगा सो सोबतच आपण विकत असतो त्यांचे बियाणं. लागल्यास मला संपर्क करा. धन्यवाद. आणि हातगाचे झाड बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तीही बघून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ बघायला आमचं चॅनल सबस्क्राईब करा. BAKRIWALE Gaurav giri. धन्यवाद.